गुरुबुद्ध्यात्मनो नान्यत् सत्यं सत्यं न संशयः. तल्लाभार्थं प्रयत्नस्तु कर्तव्यो हि मनीषिभिः. गुरुच्या ठिकाणी पूज्यभाव ठेवण्यावाचून अन्य काहीही खरे नाही, काहीच खरे नाही. ज्ञानस्वरूप आत्म्याहून श्री गुरु भिन्नही नाही. गुरुविषयी पूज्यबुद्धी आणि श्रद्धा असली की मग गुरुभक्ताला दुसरे काहीही कर्तव्य नाही, यात संशयच नाही. मनस्वी माणसांनी त्याच लाभासाठी अवश्य प्रयत्न करावा.